पंपाला दिवसा वीज, बिबट्याचा बंदोबस्त या वन विभागाचं करायचं काय? या वन विभागाचं करायचं काय?
बिबट्याचा बंदोबस्त झाला पाहिजे आणि कृषी पंपांना दिवसा लाईट मिळाली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही मुंबई इंदोर आग्रा महामार्गावरती हा रास्ता रोको करतोय, कारण तापीकाठच्या आमच्या सर्व गावांमध्ये कृषीधनाचं प्रचंड नुकसान बिबट्याने केलं आहे. रात्री आढळणारा बिबट्या आता हा दिवसा लोकांना आढळतोय, म्हणून कापूस वेचणी, ऊस तोडणी आणि अनेक आमची पाणी भरण्यासारखी कामं शेतकरीची ही बंद पडलेली आहे. प्रचंड भयमध्ये आमचा हा विभाग आहे आणि त्याचबरोबर कृषी पंपांना दिवसा लाईट मिळावी याच्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. आमची वन विभागाला आणि बिबट्याचा बंदोबस्त करावा याच्यासाठी आणि विद्युत महावितरण मंडळी शिंदखेडा या मंडळाला विनंती करतो की आम्हाला शेतकऱ्याला दिवसा लाईट मिळाली पाहिजे. जोवर बिबट्याचा बंदोबस्त होत नाही तोवर या विभागामध्ये कृषी पंपांना लाईट ही दिवसा मिळाली पाहिजे, यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.